नमस्कार, जय गिरनारी. बाय रोड Girnar parikrama करून झाली आणि त्यानंतर आम्ही फ्रेश होऊन संध्याकाळी 4च्या सुमारास जटाशंकर महादेवाच्या दर्शनासाठी निघालो. गिरनारवर जायला रोपवे आहे, त्याच्या बाजूनेच डाव्या हाताला गिरनारवर जाण्यासाठी जुना रस्ता आहे. तिकडूनच आपल्याला जटाशंकर महादेवांच्या दर्शनाला जाता येते. इकडे जाताना सुरुवातीलाच एंट्रीच्या इकडे बॅगा आपल्या चेक केल्या जातात, कारण इकडे प्लास्टिक बंदी असल्यामुळे आत प्लास्टिकच्या कुठल्याच वस्तू घेऊन जाता येत नाही. पाण्याच्या बॉटल स्टीलच्या किंवा आपण घरी वापरतो त्या बॉटल्स आपण घेऊन जाऊ शकतो. साधी प्लास्टिक रॅपमध्ये असलेली चॉकलेट पण आतमध्ये नेण्यास मनाई आहे. इकडे जेव्हा बॅग चेक केल्या जातात त्यावेळेला प्लास्टिकची कोणतीही वस्तू असेल तर ते तिकडले सुरक्षा जे कर्मचारी आहेत ते प्लास्टिकची वस्तू बाजूला काढून तर ठेवतात, पण चुकून जर एखादी आपल्याजवळील प्लास्टिकची वस्तू किंवा पिशवी त्यांच्या नजरेतून सुटली तर आपलीही तितकीच जबाबदारी आहे की आपण ह्या वस्तू वापरून झाल्यावर जंगलात टाकू नये, कारण त्यामुळे पर्यावरणाचे खूप नुकसान होते. तिकडला निसर्ग जर टिकवून ठेवायचा असेल तर आपणही जबाबदारीने वागून जंगलात प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तू टाकू नये, ही सगळ्यांना नम्र विनंती. या वाटेवर खूपच छान वाटत होतं, कारण आजूबाजूला सगळीकडे हिरवीगार झाडी होती. कुठे कुठे छोटे पाण्याचे ओहोळ दिसत होते, तसेच पक्ष्यांचा किलबिलाट. खूपच छान वाटत होतं ह्या रस्त्याने जाताना. या सगळ्या निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही पुढे जात होतो. या वाटेवरून जाताना जागोजागी बोर्ड लागलेले दिसतात, ते असे की रात्रीच्या वेळी वनक्षेत्रात प्रवेश करणे हा दंडनीय गुन्हा आहे. म्हणूनच या जुन्या रस्त्याने जायचे असेल तर दिवसा उजेडीच जावे लागते.
इकडे काही छोटी दुकानं, छोट्या म्हणजे टपऱ्यासारखी लागलेली आहेत. तिकडे तुम्हाला लिंबू सरबत, ताक, मॅगी असे काही बरेच खाण्याचे पदार्थही मिळतात. तेव्हा तुम्ही या पदार्थांचाही आस्वाद तिकडे घेऊ शकता. वाटेत पायऱ्यांवर आणि पुढे जंगलातही खूप वानर असतात. तसं तर ते काही करत नाहीत, पण काही खाण्याची वस्तू त्यांच्यासमोर काढल्यास ते आपल्या हातून खेचून घेतात. म्हणून शक्यतो त्यांच्यासमोर खाण्याच्या वस्तू काढू नये आणि उगाच त्यांना चिडवण्याचाही प्रयत्न करू नये. 500 ते 550 पायऱ्या चढून गेल्यावर उजव्या हाताला जटाशंकर महादेवाकडे जाणारा मार्ग तिथून वेगळा होतो. घनदाट जंगलातून, नद्या आणि धबधब्यांमधून 1 किलोमीटर खडकाळ रस्त्याने गेल्यावर जटाशंकर महादेव मंदिर दिसते.
हाँ, <laughs> ब्लॉगर है.
કે હા આવે તે તો બેવ દેકારો કર્યો કે હા એવા જ નહીં થશે ભાઈ.
ते हात करतायत.
तिला.
काय ए घे रे.
<laughs>
आपका नाम बोलो और कहाँ से आए हैं?
क्या है? मेरा नाम देव है,
कहाँ से है तू?
हम यहाँ से है,
यही से jatashankar जाके है?
उस तरफ है।
नहीं, तू जाके है?
हाँ
अच्छा चलो, हम लोग जाके आते हैं अभी.
हाँ।
जय गिरनारी.
जय जय गिरनारी.
जय Girnar.
उत्तराखंडला तर देवभूमी म्हटलंच जाते, पण सौराष्ट्रची भूमी ही त्यापेक्षा काही कमी नाही. इकडेही खूप प्राचीन तीर्थ आहेत. त्यातीलच एक म्हणजे गिरनार, ज्याने तपस्वीसारखे शतकानुशतके अनेक ठिकाणं आपल्यामध्ये सामावलेली आहेत. त्यातीलच हे एक ठिकाण म्हणजे जटाशंकर महादेव. हे मंदिर आध्यात्मिक शांती आणि नैसर्गिक सौंदर्य शोधणाऱ्या प्रवाशांसाठी एक शांत आश्रयस्थान आहे. महान संत भगवानदास आणि रामानंदजी यांनी इकडे बरीच वर्षे तपस्या केली आणि मंदिराची सेवाही केली. स्वामी विवेकानंद यांचेही हे आवडते स्थान असल्याचे मानले जाते. जटाशंकर महादेव मंदिर एक शांत गुहेच्या रूपात आहे. इकडले शिवलिंग स्वयंभू आहे. गिरनार पर्वतावरून वाहणारी एक लहान धारा त्या शिवलिंगावर पडत राहते, म्हणजे शिवलिंगाला नैसर्गिक पाण्याचा अभिषेक होतो. स्कंद पुराणात आणि ब्रह्मांड पुराणात या मंदिराला वस्त्रापातेश्वर हे नाव आहे. शिवांना येथील पाण्यामुळे गंगेश्वर हे नावही प्राप्त झाले आहे, कारण पाण्याच्या प्रवाहाला गंगेचे रूप मानले गेले आहे. इकडे आम्ही महादेवांचे दर्शन घेतले आणि इथूनच पुढे वरती जाऊन माता राजराजेश्वरी देवीचे शक्तिपीठ पण आहे, त्याचेही आम्ही दर्शन घेतले.
महंत श्री पूर्णानंद बापू खूप वर्षापासून महादेव आणि माता राजराजेश्वरी देवीची पूजा आणि आराधना करत आहेत. हे ठिकाण घनदाट जंगलात असल्यामुळे ध्यान, साधना आणि शांततेसाठी उपयुक्त आहे. गिरनारला जर कधी तुम्ही आलात तर ह्या स्थानालाही नक्की भेट द्या. इकडे आम्हाला एक दादा भेटले जे इकडे नेहमी येतात. त्यांनी या स्थानाबद्दल थोडी माहिती सांगितली, या स्थानाचे महत्त्व सांगितले, ते ऐकूयात.
Girnar की जो जगह है, यहाँ पे एक मंदिर है जो बोलते हैं jatashankar शिव मंदिर बोलते हैं। ये सदियों से बहुत पुराना, साल पुराना, यहाँ का श्रद्धा आस्था बहुत है। यहाँ पे लोग बहुत दूर दूर से दर्शन के लिए आते हैं। जो मन्नत मानते हैं यहाँ पर पूरी होती है। और भवनाथ के अंदर, जंगल के अंदर बहुत सारे ऐसे मंदिर है जहाँ पे आप एक महीना नहीं, 1 मंथ नहीं, 2 मंथ आप दर्शन करोगे तो भी कम पड़ेगा। ये बहुत पवित्र जगह है। ये भगवान श्री कृष्ण है अपने हिंदू धर्म के अंदर, उसकी बहन सुभद्रा और अर्जुन का विवाह यहाँ पे हुआ था।
हाँ, ये जंगल ही ऐसा है। आप जो अभी पैर में चप्पल नहीं पहने ऐसे ही घूम रहे हैं, मतलब आप स्वर्ग के अंदर घूम रहे हैं ऐसा है। और जो यहाँ पे श्रद्धालु देवी दर्शन के लिए आते हैं उसकी सब मनोकामना यहाँ पे पूरी होती है।
अशा प्रकारे महादेवांचे आणि माता राजराजेश्वरी देवीचे आम्ही दर्शन घेतले आणि तिकडल्या निसर्गाचा खूप आनंदही घेतला आणि तिकडे छान छान फोटो काढले आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि आमच्या पेजला सबस्क्राईबही करा. धन्यवाद. जय गिरनारी.